नांदेड जिल्ह्यातील किनवटच्या अंबाडी घाटात पट्टेदार वाघाचे दर्शन झाले. यापूर्वी देखील हा वाघ या परिसरात अनेकांना दिसला. रात्री अंबाडी जंगल क्षेत्रात हा वाघ एका रोह्याच्या मागे धावताना दिसला. यावेळी चारचाकी गाडीतून जाणाऱ्या दत्ता आडे, पंकज माडपेल्लीवार या दोघांना हा वाघ दिसला. गाडीच्या लाईटच्या रोषणाईमुळे वाघाचे डोळे दिपले, त्यामुळे काही क्षण वाघ रस्त्यालगत थांबला. तितक्यात रोही आपला जीव वाचवून पळून गेला. नंतर वाघ देखील जंगलात निघून गेला.
समोर घे रे, समोर. कुठं गेलं रे? त्यांना कशाचा तर पिच्छा केला वाटायला. समोर घे, थोडं समोर घे, समोर घे, समोर घे. लाईट जाईल, लाईट चाल.
आता दिसायला का बरं?
हो,
यायला व्हिडिओमध्ये गाडी यायली ते पुढे.
येऊ दे, येऊ दे. काहीतरी पळायला त्याच्या कशाच तरी मागे पडलं ते.
आपली गाडी रस्त्यावर घेऊ द्या बरं. तो काचवर करा आता. काचवर.
कशाला येते की इकडे? समोर घे, थोडं समोर घे, समोर घे, मी सांगतो. समोर घे, समोर घे, समोर घे, समोर घे. गेलं पळून ते.
आवाज कमी कर.
समोर घे रे, समोर.
हो, आता दिसायला
कुठं गेलं रे?
हे तिकडे
हे इथं आहे.
त्यांना कशाचा तरी पिच्छा केला वाटायला.
थांबूनच आहे आपण. हो.
समोर घे, थोडं समोर घे.
अरे अरे, गाडी यायली ती पुढे.
येऊ दे, येऊ दे. काहीतरी पळायला त्याच्या कशाच तरी मागे पडलं ते.
थांब, आपली गाडी रस्त्यावर घेऊ द्या बरं. तो काचवर करा आता.
काय कर, काय कर.
काचवर कर.
कशाला येते की इकडे?
अरे.
समोर घे, थोडं समोर घे, समोर घे, मी सांगतो. समोर घे, समोर घे, समोर घे, समोर घे. गेलं पळून ते.
गेला गेला गेला.